कर मग.
करमत नसलं दोस्त आहेत की माझे, घराकडे लक्ष द्यायला काय अडचण आली की नाही लगेच पोरांनो वहिनीचा फोन आला की दुसऱ्या मिनिटाला तुम्ही हजर पाहिजे. हा का असं?
पण माझ्याकडे नंबर कुठे आहे?
तू नंबर घेऊ नको, माझा नंबर आहे त्यांच्याकडं, मला सांगतेल.
असं होय.
हा, तुला काय वाटलं तर तू मला सांग, मी त्यांना सांगतो.
बर ठीक आहे.
ठेवलं लक्षात. अल्ट्रा प्रो फास्ट स्पीड आहे.
करते बर का.
वहिनीच्या बी ध्यानात राहावा असं सांगा नंबर. वहिनीला बघून विसरलं, भाऊजी नंबर विसरले. हा म्हणलं नव्हतं का नाद गोळा इशेच अवघड आपल्या बायकोचा.
काय हो भाऊजी विसरला का काय?
बघा दोस्त आपलं कसं आहे ते, लगेच म्हणलं दुसऱ्या मिनिटाला फोन करणार, तुला काय अडचण आली लगेच हजर होणार. बरं ऐक, मी निघू का आता?
हा नको.
काम कॅन्सल करावं लागतंय काय मला? तू असं जायच्या वेळेला असं काहीतरी करत जाऊ नका, मग काय होतं माहितीये का, माझा मूड चेंज होतो.
मला मला करमत नाही.
ओ हो,
बर जावा
ओ my God, लगेच जा म्हटलीस.
जावा.
बरं ऐक की, जातो मी.
काय? हा
ओ भाऊजी बघतात, भाऊजी भाऊजी बघू नका इकडं.
बघता
येऊ का?
जावा.
Bye bye
Bye bye bye bye bye.
bye bye.
आणि 8 दिवसांनीच या बर का. बाय. नाही आला तरी चालेल. मी फोन कुठे ठेवला बरं? खाली हॅलो हॅलो पप्पू,
हॅलो, बोल की.
कुठं कुठं आहेस रे तू?
मी आहे की इथंच चौकात. बोल पटपट, काय काम आहे तुझं?
अरे काय तुझं हे, मी कायम फोन लावला की नुसतं तू भांडतच असतो.
बरं बोल बोल, हा प्रेमानं बोलतो, बोल बाय.
माझे हे का नाही 8 दिवसासाठी बाहेरच्या गावी गेले.
मग मी काय करू?
अरे ये मुडद्या घरी.
हो, घरी होय.
हा
लगेच लगेच आलो 5 मिनिटात.
5 मिनिटात बर का.
हा लगेच.
ओके.
तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम. तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम, अब यहाँ से कहाँ जाए हम, तेरी बाहों में मर जाए हम.
सोडा की.
काय नाही, घरी बोलावते, सोडा की.
लगेच काय, बस तरी वाईट काय.
दार कोण वाजवतोय तुझं?
नाही, बघते.
बघ बघ बघ, पटकीन बघ.
अरे पप्पा, माझे हे आले परत.
काय? तुझ्या ह्यांच्यात राव. ओ, तू तिकडे येतोय. लपतोय. दिसतोय का?
मुर्द्या इथं कुठे लपतोय? सोड. दिसतोयस तू. लप लप लप, लवकर लप.
अगं कुठे लपू?
अरे इथं लप, मला काय बसला मी. हे तर पावडर. लप लप.
हे काय?
अरे माझा नवरा आला की. लप, पावडर पावडर. आता भाऊजी काय करू? अरे लप की लवकर. काय पण तुम्ही बी सांगायचं नाही.
काय करू आता?
स्टॅच्यू म्हण, स्टॅच्यू.
स्टॅच्यू.
तुम्ही अहो ते घरातले काम होते, ते कामावरच होते.
अगं एवढा वेळ काय करत होतीस? किती वेळ झालं बेल वाजवतोय मी? हा, काय झालं? इथनं गेलो आणि ऑफिसमधनं फोन आला, काम कॅन्सल झालंय. म्हटलं चला परत, म्हणून आलो.
अहो ते काम लय होतं मला तिकडे काय.
हे काय, हे वेगळंच काहीतरी दिसतंय.
ते माझ्या पप्पाने अमेरिकेत भाऊला पाठवले, भाऊला.
ह्यो बाहुला आहे
हा, अहो, टच नका की करू.
का?
नको त्याला पुरुषाची एलर्जी आहे.
ह्यो बाहुला दिसतोय का रे तुम्हाला? हा, हलतोय हलतोय हलतोय,
अहो ते ऑटोमॅटिक.
ऑटोमॅटिक आहे होय.
हा,
मग आता का थांबला?
अहो टच नका की करू. सरका सरका, वाईट सरका.
बर मी सरकतो त्याला इथं.
ये नाही तो येऊ शकत.
हा ना, चालतोय बे.
हा,
लगा लगा लागला मारे.
ते लग्न आहे, फक्त बाईचाच हात लागतोय.
असं आहे होय. पण मला सांग, मी असताना तुला या बाहुल्याची गरज काय आहे?
अहो काय सांगू, तुमच्यापेक्षा ह्यो भाऊलाच बरा.
आता माझ्यापेक्षा बाहुला बरा, असं काय करतोय ह्यो?
हा, मग काय, धुणं धुतोय, भांडी घासतोय, समद घर सुद्धा आवरतोय. तुमचा काय उपयोग आहे?
पाहिला, मी नसताना ह्यो सगळं करतोय. काय काय करत असेल मी नसताना, ह्याचं टेन्शन आलंय आता मला. नाही नाही, हलतोय ह्यो, ह्यो हलतोय.
अहो तो अहो ते ऑटोमॅटिक आहे मग.
होय, बर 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 बर. बापाला लय काळजी तुला.
हा, माझ्या बापाला लय खायचे.
हा, मग लगीनच लावून द्यायचं होतं ना बाहुल्या बरं.
अहो तुमचा माझ्यावर विश्वासच नाही.
तू लांब हो.
नाही, मी तसं
नाही, माझा लय विश्वास आहे तुझ्यावर, तुला फक्त लांब हो.
नाही, मी तच उभारणार, इथंच उभारणार.
तू लांब हो, मग मी लांब जातो.
मग मी येते.
मला जरा या बाहुल्याबद्दल शंकाच येते.
तू
पप्प्या नाव आहे का बाहुल्याचं? नाही नाही, तू बोलूच नकोस, तू बोलूच नकोस.
अरे अहो
दोस्त आपला खरं बोलतोय, मला माहित आहे, 100% विश्वास आहे आपला त्याच्यावर. बोल. प्रसाद, देवाचा प्रसाद, देव बाप्पांनी दिलेला प्रसाद आहे तो त्याच्या आई वडिलांना.
आता
तो खोटं बोलेल का? तू बोल नको दोस्ता. नाही नाही, मला सांग, ह्यो बाहुला ही बायको म्हणते अमेरिकेला पाठवलाय. अरे ह्यो इथं वायच्या या माडीशी तयार झाला का दिसतोय तोंडावर? अरे ह्यो वाटतोय का अमेरिका? थांबा थांब थांब, तू बोलूच नकोस, तू बोल.
माझ
मला सांगा, ह्यो अमेरिकेचा आहे ना, बरोबर आहे का नाही? आता ह्याला थांबा थांबा, ह्याला अमेरिकेतलं माहिती असेल, आपल्या इथलं ह्याला काय माहित आहे? आपल्या इथं ह्याला काय माहित असेल का? अमेरिकेचा आहे म्हणलं, बरोबर का नाही? तो चुप,
हा
आवाज बंद. आता ह्याला गड्या जात चालत नाही म्हणतेस ना?
नाही.
लांब सर, लांब सर. ह्यो काय काय करतो थांब, मला एक गाणं म्हणतो का गाणं?
अहो तेच माझी बी समधी काम करतोय.
होय, त्याला बटन बिटन कुठं आहे?
हाय की हाय. बघायचं काय तुम्हाला? बघायचंय?
दाखव बरं.
बघा आता.
तेरे मेरे बीच में, तेरे मेरे बीच में कैसा है ये बंधन अनजाना, कैसा है ये बंधन अनजाना. मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना, मैंने नहीं जाना, तूने नहीं जाना.
का हो नाचलते ना मी त्याच्यासोबत.
ह्यो नाचतोय, तुला घेऊन नाचतोय.
मलाच घेऊन नाचणार की काय? ह्याच घेऊन नाचणार आहे व्हय?
मला एक सांग, थांब थांब, ह्यांना लाथा मारलेलं बघितलं का तुम्ही?
अहो तो ऑटोमॅटिक आहे, मला मारणारच की.
मला ऑटोमॅटिक थांब, तू तुला सांगितलंय मग तू बोललो मग माझं मग डोकं हललं नाही, सुट्टी नाही मग तुला माहित आहे मी मग तापल्यावर कसं आहे आपण.
काय काय
कशाला सगळ्या समोर सांगायला होती गप की.
आला का मी तपलो कसा ही मला मला काय एवढं म्हणतो तुला कळतं का नाही काय? शांत बस. ह्यानी मला लाथा मार, ह्याला जर गाड्याचा हात चालत नाही तो कसा टच करत होता? असा पायाने टच करतोय, हाताने टच, कसा काय करत होता?
मग तसंच टच करणार की तो.
मग त्यावेळेस कस काय चालला यो?
अहो चालणारच, त्याला माझाच हात लागतोय, मग तो चालणारच की. परत परत बघायचं परत.
थांब थांब थांब, तू मला कायच परत बघायला ना. आता तू काय कर माहितीये का, ह्याला गाड्याचा हात नाही ना चालत, मी सांगतोय तेवढं तुला म्हणलेलं कळतं का?
हा. नाही एक.
एकदा सांगितलेलं
अहो भाऊजी तुम्ही तरी सांगा ना एकदा.
नाही नाही. ए भाऊजे बिवजे कोणाचं ऐका ना, आपण जर पेटलो का नाही मग सुट्टी येत नाही.
मग आहेत की भाऊजी विजवायला.
तू असं काहीतरी बोलून मला टेन्शन देत जाऊ नका भाऊजी. अगं मला बीपी वाढलाय हो माझा, तुला सांगतोय.
अहो मग जरा असं वाईट आराम करा की.
असलं मग टेन्शन दिल्यासारखं पोरं काहीतरी बोलते ते. हा हीच वायू का म्हणतोय यो?
अहो ते जरा वहिनीला बघून भांबरलं.
असं आहे बायको. हा म्हणलं होतं नाही, बायको एक नंबर आहे आपली. मला ह्याचा विषय थांबा आता, ह्याचा विषय आधी मिटवू द्या.
बर
तुझं बघतो मी मागं गेल्यावर काय ती. ह्याला गाड्याचा हात चालत नाही ना, तू काय थांब थांब, तू बोलूच नको, मी सांगतोय तेवढं ऐक. तू फक्त टच करायचं, मी सांगितलं का नाही बटन दाब, तिथं दाबायचं आणि थांब दाब, मग हात लावू नको. मी सांगितल्याशिवाय काय करायचं?
मग मी नाही मी बटन दाबणार, जावा तिकडं.
मग मी दाबू का?
नाही टच नाही करायचं सारखा माझा बाऊल आहे तो.
हा तू काय कर माहितीये का, तू फक्त बटन दाब, त्याला काय करायचं का नाही ते मी सांगतो. हे सांगतोय ना, अमेरिकेचा आहे म्हणतीस ना तू, त्याला इथलं काय काय माहितीये बघतो की.
मग कसं गोंडस आहे का
हा आहे आहे, कोणतंच आहे. तू तिकडे थांब थांब आता. ह्यो ह्याची क्वालिटी कशी आहे चेक करतो की आता. हा मला काय खरं वाटत नाही. तू बटन दाब दाब. ये चांगल्या बोले. बटन दाब बटन दाब. अनिल
रस प्यायलाय म्हणलं माय.
ओरिजिनल दिसतोय, ओरिजिनल. उगाच लागा तुझ्या संशय घेतला.
मग काय आता मेन पॉइंट दाबते.
अजून एकदा दाब बर, एक दाब की एकदा बटन. हॉटेल तिरंगा
यावंच लागतंय. सकाळी दोन कापल्यात, दुपार झाली चार ठेवल्यात. यायला म्हणजे यायलाच लागतंय.
लागा लागा लागा, ओरिजिनल दिसतोय, ओरिजिनल दिसतोय यो.
मग काय अमेरिकेत पाठवलाय.
हा अमेरिकेत बी आहे तिरंगा हॉटेल.
मग काय
बापच तुझा हुशार.
माझ्या
बाप तुझ्यासारखाच आहे. कसा असेल विचार करा दोस्तांनो, बाप हिच्यासारखा हिच्यासारखा. एक काम कर की, मी पण एक गंमत आणली.
काय काय
तुझ्या बापा नाही भाऊला पाठवला का नाही?
हम्म.
काय भाऊजी?
ह्या ह्या बाहुलीला नशिबात आल्या मला दुसऱ्या बाहुलीकडे बघ वाटतंय होय. इच्छा मेली आमची इच्छा.
खरंच?
बर थांब, तुला काय आहे, बाहुला तुला पाठवलं ना, एक गंमत माझ्याकडे आहे.
काय हो?
थांब की.
एकदा प्रसाद भाऊजी. जाऊ की त्याला कशाला.
हो, हे नाही काय?
हे काय आहे माहितीये का?
काय?
तुझ्या पप्पानी काय केलं माहितीये का? बाहुला तुझ्याकडे पाठवला आणि चावी माझ्याकडे पाठवली.
आणि
वायरलेस चावी आहे का काय?
अहो, चार्जिंग संपाले.
नाही नाही, माझ्याकडे चार्जर बी आहे, पिन लावतो बरोबर.
मी
एक काम कर की चहा ठेव की आपल्याला.
बावल्याला आत नेऊन ठेवते की.
नाही नाही, चहा ठेव तू, मी आणतो बावल्याला.
भाऊजी.
बावला येतो ऑटोमॅटिक, तू जा पटकीन.
मॅडम जाऊ नका, भीती वाटते.
भाऊजी लक्ष द्या.
ऑटोमॅटिक
मॅडम जाऊ नका, भीती वाटते.
जा जा.
मेरा पप्प्या.
मारू नका, वायरी तुटतील.
आता कसा मनाने बोलतोयस?
येळाला सगळं बोलावं लागतंय. वायरी जळतील, मारू नका, स्टील आहे ती.
चावी आहे, चावी. चावी लावायचा जागा बघतोय आता.
तिकडं बघू नका, बसत नाही.
मला सगळं येतंय, कुठं काय बसवायचं काय करायचं ते.
मारू नका, लय भीती वाटते.
तुझ्या तर
ओय, नका मारू.
मेलो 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 फुकट मेलो रे, मेलो मेलो मेलो, अरे फुकट मेलो रे. धनक.